जामखेड तालुक्यातील मोहा येथील कलाकेंद्र बंद करण्यासाठी ग्रामस्थांनी सुरू केलेलं उपोषण सहाव्या दिवशीही चालूच राहिलं. दरम्यान कलाकेंद्र चालकांनीही आपले परवानाधारक व्यवसाय चालू राहण्यासाठी प्रशासनाला निवेदन देऊन उपोषणकर्त्यांची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. जामखेड तालुक्यातील मोहा ग्रामस्थांच्या वतीनं कलाकेंद्र बंद करावेत यासाठी चालू केलेल्या उपोषणाच्या सहाव्या दिवशीही यशस्वी तोडगा निघालेला नाही. पोलीस उपअधीक्षक सुदर्शन मुंडे, तहसीलदार विशाल नाईकवाडे, पोलीस निरीक्षक पवार यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन संवाद साधला. चर्चेत उपोषणकर्त्यांच्या भावना वरिष्ठ पातळीवर पोहोचविण्याचं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. मात्र उपोषणकर्ते मागण्यांवर ठाम राहिल्यानं अधिकाऱ्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले. दरम्यान कला केंद्र चालक आणि कलावंतांनीही आपल्यावर अन्याय होऊ नये यासाठी प्रशासनाचे दरवाजे ठोठावले आहेत. कायदेशीर परवाने घेऊन कलाकेंद्र चालवले जात असताना उपोषण करून दबाव आणणं चुकीचं असल्याची भूमिका कला केंद्र चालकांनी मांडली आहे.
आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. आम्ही आता काय करायचं, आम्ही काय करायचं, रस्त्यावर उतरायचं. आम्ही आता आमचं 60 वय झाले, आमचे मुलं बाळं ही शिकलेले नाहीत, नोकऱ्या नाहीत, काय नाही. आम्ही काय करायचं, काय खायचं आम्ही ह्या वयामध्ये? हा 15 वर्ष झाले थिएटर चालू आहेत आणि आता हे 6 महिन्यामध्ये गाववाल्याने असं चालवलं हे आम्ही काय करायचं हे?
आमचे मुलं बाळं कसे शिकवायचे आम्ही? आमच्या मुलाबाळांना नोकऱ्या नाहीत. आम्ही इतका खर्च केला, आमच्या अन्याय होतोय.
ठराव घेतल्यानंतर एखाद्या समाजाला गावाच्या बाहेर जा किंवा तुम्ही इथं राहायचं नाही असं कुठल्याही पद्धतीने कायद्यामध्ये तरतूद नाही आहे. आणि ही गोष्ट जी आहे, ग्रामसभेने घेतलेला जो ठराव आहे, कुणाच्या उपजीविकेचं साधन बंद करा, हे कायद्याने गुन्हा आहे. ठरावच बेकायदेशीररित्या आहे, परंतु ह्या ठिकाणचे राजकीय मंडळी दबाव आणून इमोशनल करून ह्या ठिकाणी त्या शासकीय यंत्रणेला तो कला केंद्राचे परवाने रद्द करण्यासाठी दबाव आणत आहे. मी विनंती करतो या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला, ह्या ठिकाणचे कला केंद्रावरती जगणारे माणसं एकटंच समाज.
आज नेमकी तुमची मागणी काय होती नेमकी आज?
हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आमची जी मागणी आहे, तर ही जी मागणी आहे, तर ह्या ठिकाणी जे उपोषणकर्ते जे बसलेले आहेत, ह्यांनी जे उपोषण चालू केलंय, हे उपोषण जे करतायत ते माणसं अन्न घेऊन त्याचबरोबर जेवण करून उपोषण करतायत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे त्यांची कुठल्या पद्धतीची मेडिकल चौकशी करून करण्यात आली नाही. मग आमचं मत आहे की ह्यांची मेडिकल चौकशी करण्यात यावी. ह्यांनी जे अन्न ग्रहण केलेलं आहे, की जे निवेदन दिलं की अन्न ग्रहण न करण्याचं, परंतु यांनी अन्न ग्रहण करून निवेदन या ठिकाणी उपोषण करीत आहेत, तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे. आणि आमच्यावर जो ज्या पद्धतीने दबाव आणून कायदेशीर पद्धतीने या ठिकाणी कला केंद्राचे लायसन रद्द करण्याचा जो निर्णय घेता येतं, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी आजपासून सगळे कलावंत एकत्र येऊन, त्यांना सगळे सामाजिक चळवळीतले लोक एकत्र येऊन या ठिकाणी एक व्यापक स्वरूपाचं होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये दबावापोटी जे आमच्यावर अन्याय केला जातो कला केंद्रावरती आणि कलावंती, त्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी आवाज करण्यासाठी, उठाव करण्यासाठी आम्ही बी आंदोलन चालू करतो. याची पूर्वसूचना देण्यासाठी मान्य तहसीलदार आणि या ठिकाणी PSIला या ठिकाणी समाजातले सर्व कलावंत या ठिकाणी एकत्र येऊन निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो.
कलाकेंद्र चालकांनी उपोषणावरही संशय व्यक्त करीत सखोल चौकशीची मागणी केली आहे. ग्रामस्थ आणि कलाकेंद्र चालकांच्या ठाम भूमिकांमुळे प्रशासनाला निर्णय घेताना मोठी कसरत करावी लागतीये.
ग्रामस्थ जे उपोषणाला बसलेले आहेत, त्या उपोषणाला बसलेल्या ठिकाणी आम्ही स्वतः तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब असं सर्वांनी भेट दिली. त्यातील काही 4 लोकांची प्रकृती थोडी खराब झालेली आहे. त्यांना आम्ही विनंती केली की ग्रामीण रुग्णालयामध्ये या, परंतु त्यांचा आग्रह असा आहे की इथल्या उपकेंद्रामध्ये आमची ट्रीटमेंट करावी. त्या दृष्टिकोनातून आम्ही डॉक्टरांना पत्र देऊन पुढची कारवाई करत आहोत.
नोटिसा काढलेल्या आहेत. त्यांचा खुलासा आल्यानंतर ते योग्य ते निर्णय घेऊ अशी त्यांनी आपल्याला लेखी पत्र दिलेलं आहे. त्याचप्रमाणे SP साहेबांचा सुद्धा अहवाल त्यांनी मागवलेला आहे या प्रश्नाच्या अनुषंगानं आणि SP साहेबांचा अहवाल आल्यानंतर या प्रश्नावर त्वरित आम्ही कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आजही सलग तिसऱ्या दिवशी येऊन PI साहेब आणि DYSP साहेबांसोबत आम्ही इथं सर्व गावकऱ्यांना विनंती केलेली आहे, परंतु ते या प्रश्नावर मागे हटायला तयार नाहीत. उपोषणकर्त्यांच्या काही उपोषणकर्त्यांची तब्येत थोडी खालावलेली आहे. त्यांना येथीलच प्राथमिक केंद्रामध्ये आम्ही आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आरोग्य विभागाला निर्देश दिले.
प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक वीर, महानगर न्यूज ब्युरो, जामखेड.